नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज मी इलो होते kankavli येथील पाववाडीत. मित्रांनो, जी wheel अलाइनमेंट आणि balancing चा जो काम होता तिकडे मित्रांनो मी माझी innova घेऊन आमची इलो होते, कारण माझा पण मित्रांनो अलाइनमेंट आणि wheel balancing करूचा होता. त्याच्यामुळे म्हटलं ही जागा अत्यंत फेमस, भरपूर जणांका माहिती आहे. त्याच्यामुळे मित्रांनो मी पण ठरवलं की आता मी पण एकदा ट्राय करतोय. तर सगळ्यात आधी मी जेव्हा गाडी नेली तेव्हा माका इकडे वॉशिंग करूसाठी लावलं नाही. वॉशिंग अशी काय प्रॉपर नाही केलं नाही, पण नॉर्मली वरचेवर पाणी मारून घेतात, म्हणजे जस्ट एक पद्धत म्हणून. आणि तेवढ्याच मित्रांनो माझं लक्ष गेलो बाजू, तर बाजूक त्यांचेच बेकरी टाईपमध्ये जे पदार्थ होते खाण्याचे ते ठेवलेले होते. नंतर मित्रांनो गाडी माका तिकडनं काढूक लावला नाही, तिकडनं काढून मी दुसऱ्या जागेवर गाडी लावली. तर ह्यो जो भावडो होतो तो फोनवर बोलत बोलत माझा काम करत होतो मित्रांनो. तर त्यांनी पूर्ण मनावर घेतला नव्हता वाटतं की फोन का आज काय सोडायचा नाही. तर ठीक आहे म्हटलं, आधी काय करता तो करू दे. तर त्यांना <clears throat> jack वगैरे ते ऑटोमॅटिक त्यांचे हायड्रॉलिक जे जॅक होते ते लावला ना त्यांना इलेक्ट्रॉनिक, आणि त्याच्यावर तो ते त्याने सेट करून घेतला. आणि त्याच्यानंतर सगळे चाकाचे जे नट होते ते त्यांना लूज करूक हळूहळू चालू केला मित्रांनो. तर अशा रीतीन त्याने सगळ्या चाकांचे नट लूज केला आणि प्रत्येक चाकावर त्यांना एक मार्किंग ठेवला, rear left, front left, FL, RL असा त्यांना मित्रांनो मार्किंग करून ठेवला, म्हणजे त्याच्या सोयीसाठी. नंतर त्यांना मित्रांनो मशीन घेतला, कानाक फोन कंटिन्यू होतो त्याच्या, फोन काय त्यांना काढल्यान नाही आणि टराटर त्यांनी मशीन चालू केला नटा काढू आणि सगळे अशा रीतीने त्यांना नटा काढून घेतला. तर नटा काढल्यावर मित्रांनो गाडी पूर्ण त्यांना ओपन केला आणि एक एक टायर घेऊन तकडे जायत होतो. आता म्हटलं ह्यो नेमको माझे टायर घेऊन जाता काय, म्हणून मी त्याची पाठलाग केले. मी पण त्याच्या पाठोपाठ चलतंय, बघतोय ह्यो काय काय करायचा. तर 1 2 3 असे करत त्यांना 3 टायर हाणला आणि चौथो टायर जो हाणला तो डायरेक्ट चढवला wheel balancing ला. सगळ्यात पहिली प्रोसेस ही असता मित्रांनो. तर म्हटलं बघूया चला आता जवळ जाऊन ह्यो आणखी काय काय करता. तर मित्रांनो balancing करताना त्याका थोडं डाऊट इलो एका व्हीलचो, म्हणून त्यांना wheel खोललान आणि काय केलान, wheel खोलून ता पलटी मारल्यान wheel, म्हणजे दुसऱ्या व्हीलावर चढवलान तो टायर. अशा रीतीत मित्रांनो माझा काय काम चालू होता. आणि नंतर मग तो सगळ्या व्हीलांचा balancing केला. त्याच्यानंतर मित्रांनो टायराच्या आतमध्ये जे खडे किंवा जे दगड बारीक बारीक अडकलेले असतात ते काढण्यासाठी यांच्याकडे एक स्पेशल टूल होता. माका त्या टूल आवडला. मी आपलं त्याका सहज विचारलंय की हे काढणं गरजेचे आहेत काय, तर तो म्हणता ये नया टायर रहता है तो अंदर चला जाता है, तो इसके लिए पंक्चर कर देगा, इसके लिए इसे निकालना ज़रूरी है. तर म्हटलं ठीक आहे चल. आणि नंतर मित्रांनो गाडी गेली तिकडनं, सगळा जोडून त्यानं घेतलं आणि गाडी गेली अलाइनमेंटला. अलाइनमेंट का झाली सुरुवात, 4 चाकांका 4 मशनी लावल्यान आणि त्यांना आपला काम जोरात चालू केलं. त्याच्यानंतर माझ्या हातात त्यांनी दिलानी की एवढा एवढा रनिंग तुमचा झालेला, एवढ्या एवढ्या रनिंगला तुम्ही पुढचा नेक्स्ट अलाइनमेंट लावा. तर म्हटलं ठीक आहे, चलात म्हणून मी त्यांना सांगितलंय आणि माझं काम ओके केलंय. बिल घेतलंय माझ्या हातात, 1100 रुपयाचा बिल झाला टोटल. आणि बिल घेऊन मी माझ्या परतीच्या प्रवासात निघालाय. तर मित्रांनो, व्हिडिओ माझ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.